आज आपण पाहणार आहोत गुरुवारची मांडणी. तर अकरा गुरुवार माझे पूर्ण झाले, तर आपण आपण गुरुवारची मांडणी कशी करते ते पाहूया. नमस्कार, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. तर चला, आज आहे गुरुवार आणि गुरुवारचे सकाळ सकाळ मी उठलेले आहे. तर इथे स्वराच्या पप्पाने दार वगैरे स्वच्छ पुसायचं त्यांचं काम चालू होतं आणि माझं माझं चालू होतं, माझं झालं होतं. कुकर वगैरे लावला होता मी, कारण पूर्ण स स्वयंपाक करायचा होता. स्वयंपाक करून मांडणी वगैरे देवाची करायची होती आणि त्याच्यातच मुलगा आहे, तो तर काही असेल तर झोपणार पण नाही आणि गुरुवारचा तो झोपत नाही, त्यामुळं मला त्याला सांभाळता सांभाळता करायचं होतं. आणि स्वरा आहे, कारण तिला बरं नाही, तर त्याच्यातून जेवढं होईल तेवढं मी दाखवणार आहे तुम्हाला पूजा मांडणी वगैरे कसं करायचं. तर इथे पहा, इथे लावलेलं आहे मी बटाटे शिजण्यासाठी आणि डाळीचं म्हणजे पुरण बनवायचे आहे तर पुरणची डाळ. आणि त्याचप्रमाणे इथे दारामध्ये मी सकाळी त्यांनी डाळ वगैरे पुसून घेतल्यानंतर मी ते रांगोळी आणि हळदीचं लेपन तसं स्वस्तिक वगैरे काढून घेतलं. काही आपल्याकडं ज्यावेळेला आपण घरामध्ये कोणतं कार्य करत असू ना, तेव्हा आपल्या दारावरती आपण स्वस्तिक वगैरे काढून घ्यायचं. आणि इथे स्वामींची पाटी तर आहेच दारावरती. आणि इथे मी पूजा मांडणीला जेव्हा सुरुवात केली दुपारी, स्वयंपाकाचं काही मी दाखवत बसले नाही, कारण एकटे असल्यावरती सगळ्यांचंच, मुलं तर नव्हती मला भेटली, मुलं आणि इथे नाहीच आहेत एवढी मुलं तर न होणं वगैरे, तर त्या मुलं मुलं न घालता मी दोन जोडपे घातले होते जेवायला. तर दादा वहिनी वगैरे आले होते, पण रात्री आले होते जेवायला, त्यामुळं मी काय मग मला पण मठात वगैरे जायचं होतं आवरलं.
हाय कर. <laughs> मेहंदी दाखव तुझी. मागो.
इथे स्वराने व्हिडिओ केला आहे, तर उभा वगैरे केला आहे तिचं तिने. तर इथं कलश वगैरे मांडला होता, गणपती बाप्पांची स्थापना, दिवा वगैरे लावून झालं होतं माझा. ती त्यांचं त्यांचं खेळणं चाललं होतं. आता जेवढं तिने केलं तेवढंच. हां, या पद्धतीने मी पूजा वगैरे मांडली होती. आणि मग मी एकदा बसले की तेवढ्या वेळात तिचे पप्पा येतात संध्याकाळी, मग त्यामुळं कसं होतं, जे काय होईल ते मला आधी ते यायच्या आधी बसावं लागतं. आणि ते लोक बाकीच्यांना जेवायला बोलवले होते म्हटल्यावरती लवकरच आवरावं लागणार होतं, म्हणून मी लवकर बसले होते. इथं सरांनी शिवांशने काय काय केलं होतं तो सर, आणि देवपूजा करत होते, तर जास्त बोलणार बोलणं वगैरे होत नाही, मग त्यांचं त्यांचं खेळत होते. म्हणून तर मी स्वराला काल गुरुवारी तिला आजारी होती तर तिला ठेवून घेतलं होतं, म्हटलं नको जाऊस, आणि तसे आजारी असल्यावरती शाळेत पण नको सांगतात पाठवत जाऊस, म्हणून तर नाही पाठवत आम्ही शाळेत. मग या पद्धतीने मी पूजा वगैरे मांडली. आणि मग असे तिचे पप्पा आल्यानंतरही लाईट वगैरे लावली होती संध्याकाळी. माझं चाललं होतं अकरा माळीचं जप झालं होतं आणि अकरा वेळा तारक मंत्र म्हणून झालं होतं. आणि मग इथं मी एकवीस, तर मग एकवीस अध्याय चालू होते माझे, तर ते करत होते. ह्यांनी लाईट वगैरे लावलं आणि मग स्वराचंच चालू होतं व्हिडिओ करणं वगैरे, तिचं ती करत होते. आणि पप्पा काय माझ्याकडनं डाळ वगैरे राहिलं होतं का स्वयंपाक करायचा ते त्यांचं त्यांचं चाललं होतं. म्हणजे स्वयंपाक पण करत होते आणि स्वरा व्हिडिओ करत होती, पप्पाला नेऊन दाखवत होती की पप्पा कसं काढलं आहे व्हिडिओ काय नाही. मग ते पप्पा दाखवत होते, कारण ती करत होती व्हिडिओ, मग पप्पांना दाखवत होती आणि पप्पांनी एकदा दाखवली. तर हे पहा या पद्धतीने आम्ही केले आहे. काही नाही, साधी अशीच पूजा होते, उद्यापनाला पण वगैरे काय जास्त लागत नाही. आणि मग मला ना वाजले होते दहा साडेदहा वाजले होते मठात जायला. मग मी काही व्हिडिओ वगैरे तिथला केला नाही स्वामींच्या मठातील, कारण आम्ही गेलो आणि आज एक तारखेपासून ना म्हणजे आजपासून स्वामींच्या मठामध्ये पारायणाला सुरुवात होणार होती, तर त्यांची ती तयारी चालू होती एक साईडला. मग त्यामुळं कसं त्यांची पण तयारी चालू होती. मी गेले, दर्शन वगैरे घेतलं आम्ही आणि मग तिथून आलो आम्ही स्वामींच्या मठात जाऊन. तर असा हा आमचा आजचा गुरुवार मस्त आणि छान वाटलं, कारण सगळे चालले होते, सगळ्यांना छान वाटलं. त्या आले होते. त्यानंतर माझी पूजा आरती वगैरे घेतली होती मी करून, कारण सगळ्यांना आल्यावरती जायची वगैरे घाई असते, म्हणून मी लवकरात लवकर जेवढं होईल तेवढं आवरून घेतलं होतं. मी साडेसात पावणे आठलाच माझं आवरून उठले होते आणि उठल्यावरती नंतर मग आरती वगैरे घेतली. मग बोलवलं ज्यांना मी हे ठेवलं होतं, मी जोडपं बोलवलं होतं त्यांना मग मी बोलवले होते. आणि शिवांची चालूच आहे बडबड इथे, कारण जिथे मी बसेल तिथे तो बसलेला असतो. आणि शक्यतो ज्या दिवशी काम असेल काही करायचं असेल तेव्हा शिवांश काय झोपत नाही, इतका त्रास देतो इतका त्रास देतो, असं वाटतं की स्वामी काय मुद्दामहून त्याला त्या दिवशी जागे ठेवायचे की काय काय माहिती. आणि इतर दिवशी आहे ना तो नाही झोपवले तरी जाऊन झोपतो. आणि गुरुवारचा आहे ना पप्पा आल्याच्या नंतर तो झोपतो, म्हणजे पप्पा पाच सहा वाजता येतात ना ऑफिसवरनं, तेव्हा तो काय करतो तेव्हा जातो, पप्पाने भरवल्यावरती नंतर जाऊन झोपतो. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा, व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.